सागर कांबळे, मी महिंद्रा समिट ॲग्रीसायन्स लिमिटेड कंपनीमधून आज अमृतवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तर दादा, आपलं नाव समजू शकेल?
उत्पन्न मल्लप्पा होनवाडे.
Mobile number?
9380972818.
आपली मिरचीची कोणती व्हरायटी आहे?
Sizzling hot.
Sizzling hot ही व्हरायटी आहे. तर यासाठी आपण महिंद्राची कोणकोणती औषधे वापरलेली आहेत?
महिंद्राचे सगळेच प्रोडक्ट वापरतो आहे, पण F1, Zingo, Simba, Kuril, परत 11-11-8, मोको, पोसाय, सगळेच महिंद्राचे प्रोडक्ट सगळेच वापरतो.
मी साधारण 19 जुलै रोजी या प्लॉटला व्हिजिट दिली होती व दादांना मी शेड्यूल दिलं होतं. त्यामध्ये झिंगो 11-11-8, कॅल्शियम नायट्रेट, सॉईल बॅम्बू ही सर्व उत्पादने महिंद्राच्या कन्सल्टंटनी यांनी वापरलेले आहेत व या ठिकाणी आपण प्लॉट पण बघू शकतोय. तर अशा पद्धतीनं रोपांची आत्ता स्थिती आहे. तर दादा, आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे?
सगळे शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
सर्वच शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे असं दादाच्या या ठिकाणी सांगणं आहे. तर आपण महिंद्रा कंपनीचे सर्व उत्पादन, सर्व शेड्यूल वापरलं याबद्दल मी कंपनीतर्फे शतशः आभारी आहे. धन्यवाद.